नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, महाराष्ट्रामध्ये लोकसभेची पाच टप्प्यांमध्ये निवडणूक झालेली आहे आणि देशामध्ये एकूण आतापर्यंत सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत. फक्त एक टप्पा जो आहे तो राहिलेला आहे आणि एक जूनला तो या ठिकाणी पूर्ण होईल. त्यानंतर चार जूनला जी आहे मतमोजणी होणार आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही जी सगळी मतमोजणीची प्रक्रिया आणि कार्यपद्धती काय असते आणि कशा पद्धतीनं मतमोजणी केली जाते ते आपण समजून घेणार आहोत. माझं नाव दत्ता सावंत आहे आणि माझी पंधरा हिंगोली लोकसभा या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणीसाठी मतमोजणी पर्यवेक्षक म्हणून, काउंटिंग सुपरवायझर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी ही जी सगळी प्रक्रिया कशी असते ती आपण पाहणार आहोत. मित्रो, आपण पाहूया की या ठिकाणी मतमोजणीची जी प्रक्रिया आहे ती एका विशिष्ट अशा ठिकाणी होत असते आणि त्या ठिकाणी सुरक्षा जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात असते. तर हिंगोली जी पंधरा लोकसभा या ठिकाणी क्षेत्र आहे त्याच्यामध्ये शासकीय तंत्रनिकेतन या ठिकाणी ही मतमोजणी चार जूनला होणार आहे सकाळी आठ वाजता आणि त्यासाठी सगळे जे मतमोजणीवरती नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना सकाळी पाच वाजता त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. तर कशा पद्धतीनं हे नियोजन असतं ते आपण या ठिकाणी पाहू. तेरा तारखेला या ठिकाणी आम्हाला ह्या ज्या सगळ्या ऑर्डर्स आहेत म्हणजे जे कर्मचारी आहेत मतमोजणीचे त्यांना मिळालेले आहेत. चार जूनला आपल्याला सकाळी पाच वाजता त्या ठिकाणी जाणं गरजेचं असतं आणि इथं या ठिकाणी जी आहे ते मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक, मायक्रो ऑब्झर्वर या सगळ्यांना त्या ठिकाणी जाणं गरजेचं असतं आणि त्या ठिकाणी ही मतमोजणी होत असते. मित्र हो, आता ही मतमोजणी ज्या पद्धतीने होते त्यासाठी तीन प्रशिक्षणं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. त्यापैकी एक प्रशिक्षण जे झालेलं आहे, येणारं प्रशिक्षण अठ्ठावीस तारखेला आहे आणि शेवटचं जे प्रशिक्षण आहे ते तीन जूनला आहे आणि चार जूनला आपल्याला प्रत्यक्ष मतमोजणी त्या ठिकाणी करायची आहे. तर अशा पद्धतीने ही मतमोजणीसाठी प्रशिक्षण देण्यात येत असतं. आता इथं आपण पाहूया की मतमोजणीचं जे केंद्र आहे ते इमारत आपण पाहिलेली आहे ते कशा पद्धतीनं त्या ठिकाणी असते आणि कशा पद्धतीनं आपल्याला प्रवेश असतो तो आपल्याला पाहायचा असतो. तर इथं तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता की एक जे गेट आहे किंवा जे प्रवेश आहे तो असतो आणि हे जे तुम्हाला ॲरोज दिसतात या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये, या ॲरोजला जो स्टाफ आहे मतमोजणीसाठी नियुक्त कर्मचारी ते या ठिकाणी या इमारतीमध्ये येत असतात आणि उमेदवाराचे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत ते लाल ॲरो तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं दुसऱ्या प्रवेशद्वारातून त्या ठिकाणी काय करू शकतात ते मध्ये येऊ शकतात. आणि हा जो आतला भाग आहे त्या ठिकाणी या ठिकाणी हा हॉल जो आहे किंवा जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये या हॉलमध्ये हे मतमोजणीची प्रक्रिया चालत असते. तर इथं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे जे बॅरिकेडिंग आहे हे अशा पद्धतीनं दिलेलं आहे आणि या इमारतीमध्ये कोणीही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. तिथं विशिष्टच जे नियुक्त कर्मचारी आहेत किंवा जे प्रतिनिधी आहेत त्यांनाच प्रवेश असतो. शासकीय जे कर्मचारी आहेत त्यांनाच या मतमोजणीसाठी त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. आता आपण याच्या नंतर पाहूया की हिंगोली लोकसभा जी आहे त्यामध्ये सहा विधानसभा येतात आणि त्या सगळ्यांची मतमोजणी ही एकाच ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये सहा विधानसभा कोणत्या आहेत तर पहिली आहे ब्याऐंशी उमरखेड, त्यानंतर दुसरी आहे त्या ठिकाणी त्र्याऐंशी किनवट, त्यानंतर चौऱ्याऐंशी हदगाव आहे, त्यानंतर ब्याण्णव वसमत आहे, त्यानंतर त्र्याण्णव या ठिकाणी कळमनुरी आहे आणि चौऱ्याण्णव हिंगोली. हे तुम्ही पाहू शकता. हे सहा विधानसभा या लोकसभा क्षेत्रामध्ये येतात आणि इथं ही मतमोजणी त्या ठिकाणी होणार आहे. आता आपण पाहूया की जे मुख्य मतमोजणीचा जो हॉल आहे तो कशा पद्धतीने असतो, तर तो या ठिकाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर इथं आपण पाहू शकतो की हा जो प्रवेशद्वार आहे हा प्रवेशद्वार आहे मध्ये हॉलमध्ये जाण्यासाठी त्या ठिकाणी बघा स्ट्रॉंग रूमकडून ई व्ही एम व स्टाफ प्रवेश हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीनं जे ग्रीन लाईन्स आहेत त्या ग्रीन लाईन्स तुम्हाला इथं दिलेले आहेत आणि याच्याच मार्फत ह्या अशा पद्धतीनं जो स्टाफ आहे म्हणजे नियुक्त कर्मचारी आहेत ते अशा पद्धतीने मध्ये येतात आणि चौदा टेबल्स या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. इथं तुम्ही पाहू शकता हा पहिला टेबल आहे, हा दुसरा टेबल आहे, हा तिसरा टेबल आहे. अशा पद्धतीने हे सगळे जे टेबल आहेत ते टेबल तयार करण्यात आलेले आहेत आणि हे इथं इथून पहा तुम्ही आठ, नऊ, दहा आणि चौदा अशा पद्धतीनं टेबल आपल्याला दिलेले आहेत. आता इथं व्यवस्था कशा पद्धतीने बसण्याची आपण इथं पाहू शकतो की कम्प्यु कम्प्युटर टॅब्युलेशन आहे. पहिल्यांदा हा एक कक्ष त्या ठिकाणी असेल किंवा इथं हे कर्मचारी बसतील, त्यानंतर A R O assistant returning officer जे आहेत ते त्या ठिकाणी बसतील, त्यानंतर मॅन्युअल टॅब्युलेशनचा एक टेबल तिथं असेल आणि रिझर्व्ह स्टाफ अशा ठी या ठिकाणी असेल आणि याच्यामधून त्या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केलेली असेल. हे सगळे टेबल त्या ठिकाणी तुम्हाला दिसतात एक, दोन, तीन असे चौदा आणि हा या ठिकाणी उमेदवाराचे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांना अशा पद्धतीने प्रवेश दिलेला असतो आणि ते अशा पद्धतीने प्रत्येक टेबलसमोर तुम्हाला या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. हे असे टेबलसमोर त्या ठिकाणी त्यांना व्यवस्था केलेली असते आणि या ठिकाणी ही जी नेट आहे किंवा हे बॅरिगेडिंग असतं किंवा ह्या बॅरिकेडिंगच्या पाठीमागे टेबल आहेत आणि त्याच्यासमोर त्या ठिकाणी प्रतिनिधी. आता टेबलचा सुद्धा एक मुख्य त्या ठिकाणी जो नकाशा आहे तो आपण पाहूया. हे अशा पद्धतीनं ती रचना आतमध्ये केलेली असते. इथं पाहू शकता आपण उदाहरणासाठी आठ नंबरचा टेबल घेऊया. याच्यामध्ये बघा या बाजूला मतमोजणी पर्यवेक्षक म्हणजे काउंटिंग सुपरवायझर असतात, या बाजूला मतमोजणी सहाय्यक असतात, खाली मायक्रो ऑब्झर्वर त्या ठिकाणी असतात आणि समोर हे तुम्ही इथं पाहू शकता की उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत ते आहेत. आता या टेबलवरती ज्यावेळेस आपण मतमोजणी करतो त्यावेळेस जे सी यू आहे म्हणजे कंट्रोल युनिट आहे ते असं दिसेल अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी ठेवावं लागतं आणि समोर जे मतमोजणीसाठी आलेले प्रतिनिधी आहेत त्यांना ते दिसलं पाहिजे अशा पद्धतीनं. आणि हे जे बाकीचे आहेत मायक्रो ऑब्झर्वर किंवा त्या ठिकाणी पर्यवेक्षक आणि हा सहाय्यक यांना सुद्धा ते सगळ्यांना दिसणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग त्याचं वाचन होऊन किती कोणाला मतं पडले ते नोंदवले जातात. हे काम मतमोजणी पर्यवेक्षकाचं त्या ठिकाणी असतं. त्यानंतर आपण याच्यामध्ये काही जे फेरी आहे किंवा जी संख्या आहे फेऱ्यांची ती किती आहे ते पाहूया. इथं बघा आता ब्याऐंशी उमरखेड आहे एकूण मतदान केंद्र किती आहेत? तीनशे सदतीस आहेत आणि फेऱ्या किती आहेत? चोवीस फेऱ्या आहेत. तर प्रत्येक या ठिकाणी जे मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रासाठी या वेगवेगळ्या फेऱ्या चौदा टेबलमध्ये त्या ठिकाणी विभाजित केलेले असतात, तशी ती विभागणी असते. त्यानंतर पाहूया आपण त्र्याऐंशी किनवट किती आहेत? तीनशे अठ्ठावीस त्या ठिकाणी एकूण मतदान केंद्र आहेत आणि चोवीस फेऱ्या होणार आहेत. त्यानंतर चौऱ्याऐंशी हदगाव तीनशे वीस मतदान केंद्र सत्तावीस त्या ठिकाणी फेऱ्या होतील. ब्याण्णव वसमत तीनशे तेवीस काय आहेत मतदान केंद्र, सत्तावीस फेऱ्या त्या ठिकाणी अपेक्षित आहेत. त्र्याण्णव कळमनुरी तीनशे सेहेचाळीस मतदान केंद्र पंचवीस फेऱ्या. चौऱ्याण्णव हिंगोली आणि या ठिकाणी तीनशे त्रेचाळीस मतदान केंद्र आणि पंचवीस फेऱ्या, असे एकूण एकोणवीसशे सत्त्याण्णव जे आहेत ते मतदान केंद्र आहेत आणि जवळपास इथं एकशे बावन्न या फेऱ्या सगळ्यांच्या मिळून त्या ठिकाणी होणार आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळं मतदान जे आहे ते मोजलं जातं. आता याच्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आपण पाहणार आहोत. बघा काय आहे, ह्या सूचना ज्या आहेत या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या असतात आणि अतिशय महत्त्वाच्या असतात. मतमोजणी केंद्राला आपल्याला चार जूनला पोहोचायचं आहे. किती वाजता? सकाळी पाच वाजता. पाच वाजता त्या ठिकाणी बोलवलेलं असते आणि आपल्यासोबत ओळखपत्र असणं अत्यंत गरजेचं असते, त्याशिवाय आपल्याला आतमध्ये प्रवेश त्या ठिकाणी मिळत नाही. त्यानंतर आपल्याला इथं मोबाईल किंवा कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू जी आहे ती मध्ये घेऊन जाता येत नाही, त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर हे जे ठिकाण आहे हे ठिकाण आपल्याला सोडता येत नाही. निकाल जाहीर झाल्यानंतर देखील आपल्याला हे ठिकाण सोडता येत नाही. ज्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी आदेश मिळतील की आता तुम्ही जाऊ शकता तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी जायचं असतं. म्हणून हे ज्या सूचना आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे जे रँडमायझेशन झालेलं आहे या रँडमायझेशन नंतर आपल्याला दिलेल्या टेबलवरती त्या ठिकाणी जाऊन काम करावं लागतं. त्यानंतर कुठलीही जी माहिती आहे किंवा जी आकडेवारी आहे ती आपल्याला डायरेक्ट कुणालाही सांगता येत नाही, आपल्याला ए आर ओच्याच परवानगीने त्या ठिकाणी ती सांगावी लागते किंवा तशा पद्धतीची कुठलीही आकडेवारी आपण सांगायची नसते. सगळी व्यवस्था दिवसभराची त्या ठिकाणी केलेली असते, म्हणून हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्व मतमोजणी अधिकारी कर्मचारी उमे यांनी उमेदवार त्यांचे प्रतिनिधी जे काही आपल्या सोबत त्या ठिकाणी ही लोकं असतील त्या सगळ्यांशी आपल्याला सौजन्यपूर्ण वागणं गरजेचं असतं आणि तरच त्या ठिकाणी एक कोऑर्डिनेशन आहे हे आपल्यामध्ये राहील आणि व्यवस्थित किंवा सुरळीत पद्धतीने मतमोजणी होईल याची आपल्याला त्या ठिकाणी काळजी घ्यायची असते. तर अशा पद्धतीने ह्या सूचना महत्त्वाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना दिलेल्या असतात. आता याच्यामध्ये परत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत असतात की जसं की मतमोजणी कक्षात कोण जाऊ शकतो, तर या ठिकाणी पहा मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी किंवा कर्मचारी यांनाच प्रवेश असतो, कोणीही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं माननीय निवडणूक निरीक्षक तसेच माननीय भारत निवडणूक आयोगानं जे माणसं निर्देशित केलेली आहेत किंवा जे कर्मचारी निर्देशित केलेले आहेत त्यांनाच त्या ठिकाणी प्रवेश असतो. उमेदवार त्यांचे प्र निवडणूक प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधी यांना देखील त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जो प्रवेश आहे या मतमोजणी केंद्रामध्ये किंवा या कक्षामध्ये ते येऊ शकतात. त्यानंतर मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती सुरुवात कशा पद्धतीने होते, तर सर्व स-, सुरुवातीला पोस्टल मतपत्रिका त्या ठिकाणी मोजल्या जातात सकाळी आठ वाजता आणि ई व्ही एमची जी मतमोजणी आहे ती साडेआठ वाजता त्या ठिकाणी सुरू होते. याचाच अर्थ असा आहे की तीस मिनिट अगोदर जी आहे ई व्ही एमची मतमोजणी सुरू होण्याच्या अगोदर पोस्टल मतमोजणी सुरू होत असते, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं. त्यानंतर स्ट्रॉंग रूममधून जे आहे फेरी निहाय, अनुक्रमे टेबल निहाय, मतदान केंद्र निहाय मशीन्स त्या ठिकाणी आणल्या जातात. म्हणजे कुठल्या टेबलवरती चौदा टेबल आपण बनवलेले आहेत त्याच्यामध्ये कुठल्या टेबलवरती कोणत्या मशीन येणार आहेत हे सगळं त्या ठिकाणी ठरलेलं असतं आणि त्या पद्धतीनं त्या यादीप्रमाणे ह्या सगळ्या मशीन्स त्या ठिकाणी येतात आणि अशा पद्धतीने ही मतमोजणी त्या ठिकाणी होत असते. तर मित्रो, मला वाटतं की ही जी माहिती आहे तुमच्या लक्षात आली असेल. काही तुम्हाला समस्या असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही प्लीज कॉमेंट करा, त्याची उत्तरं आपण शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.